नमस्कार, प्रभात न्यूज मध्ये स्वागत. आपण बघतोय madha विधानसभेमध्ये एक मोठी लढत त्या ठिकाणी लागलेली दिसते. काल असेल रोहित पवार यांनी भाषण केलं आणि भावनिक साथ त्या ठिकाणी घातली. आपल्यासोबत विठ्ठल परिवाराचे युवा नेते समाधान दादा काळे आहेत. दादा, काय सांगाल, एकंदरीत चंद्रभागेचं इलेक्शन झालं, हेच उमेदवार अभिजीत आबा पाटील हे तुमच्या विरोधात अ- अतिशय आक्रमक उ- उभे होते. आज परिस्थिती वेगळी, विधानसभेमध्ये अभिजीत आबांनी दंड त्या ठिकाणी madha विधानसभेमध्ये थोपटले. तुमची भूमिका नेमकी पद्धतीने काय असणार?
मुळात मागच्या म म- दोन चार महिन्यापासून विठ्ठल परिवाराची भूमिका काय ह्या संदर्भात सगळ्या चर्चा झाल्या. बेचाळीस आपल्या madha स- मतदारसंघामध्ये बेचाळीस गावं ही पंढरपूर तालुक्यातली त्यामध्ये समाविष्ट आहेत. प्रत्येक वीस वर्ष झालं आपण त्यामध्ये सामील आहोत. पंधरा ते वीस वर्ष झालं बबनदादा त्याचं प्रतिनिधित्व करतायत. गावातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला आपण विचारून विश्वासात घेऊन आपण विठ्ठल परिवाराची भूमिका या निमित्तानं मांडली. मागच्या पंधरा वर्षापासून बबनदादा साहेबांना जेवढा म्हणून विकास करता येईल तेवढा विकास या बेचाळीस गावामध्ये त्यांनी केलेला आहे. madha मतदारसंघ आणि बेचाळीस गाव अशा कुठल्याही पद्धतीचा दुजाभाव न करता की आपलेच मतदारसंघातली गावं आहेत अशा हिशोबाने त्यांनी ज्या पद्धतीनं माढामध्ये विकास केलेला आहे तसाच विकास या भागामध्ये केलेला आहे. आणि जनरेटाच सांगत होता की बबनदादांनी कामं केलेली असल्या कारणानं बबनदादाच्या पाठीशी आपण जावं, त्या कारणानंच विठ्ठल परिवाराच्या प्रमुख कार्य नेत्यांनी बबनदादांच्या पाठीशी जाण्याचा निर्णय त्या निमित्ताने घेतला आणि आम्ही आता बबनदादांचं त्या निमित्ताने सर्वजण मिळून काम करत आहोत.
त्या ठिकाणी आपण बघायला गेलं बेचाळीस गावातील उमेदवार म्हणून त्या ठिकाणी अभिजीत पाटील सांगत आहेत मोठा ह्या याच भागातून जास्त लीड झाला अशी सुद्धा चर्चा आहे, परंतु पांडुरंग परिवार आणि विठ्ठल परिवार मोठ्या संख्येने आहे, त्या संदर्भात काय वाटतं?
नाही, आता बेचाळीस गावातला जरी उमेदवार असले असला तरी ज्या जे त्या पद्धतीनं भावनिक साथ घालत आहेत तर त्याचा कुठल्याही पद्धतीचा परिणाम या निमित्तानं होणार नाही. कारण बेचाळीस गावामध्ये काम करत असताना मागच्या कल्याणराव काळे साहेब इथं काम करतायत, प्रशांतजी मालक या निमित्तानं काम करतायत, भगीरथदादा बालके आहेत, युवराज पाटील आहेत, गणेशदादा पाटील आहेत. ही जी प्रमुख मंडळी आपली आपली जे परिवार या निमित्तानं सांभाळत आहेत, या प्रत्येक परिवारातल्या प्रमुखाला प्रमुखाला किंवा या प्रत्येक परिवाराच्या विभागामध्ये जिथे जण आपला आपला गट या निमित्तानं सक्षमपणे सांभाळतात, आपली आपली लोकांची कामं त्या निमित्ताने करतायत. पण मागच्या दोन वर्षापूर्वी झालेल्या विठ्ठलच्या इलेक्शनमध्ये पासून अभिजीत पाटील असतील हे या प्रवाहात ज्यापासून आले त्या तेव्हापासून परत चंद्रभागाचं इलेक्शन लावणं असेल, मार्केट कमिटीचं इलेक्शन लावणं असेल किंवा या प्रमुख नेत्यांच्या विरोधात वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चा करणं असेल किंवा त्यांना विरोध करणं असेल, हे त्या प्रमुख नेत्यांच्याच कार्यकर्त्यांना हे पटलेलं नाही. कारण कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी सांभाळत असताना प्रत्येक कार्यकर्त्याला कुटुंबातलाच एक सदस्य म्हणून ह्या प्रमुख नेत्यांनी सांभाळलेला आहे. त्यामुळं ह्या सदस्यांना या समोरच्या उमेदवाराने ज्या पद्धतीनं वागणूक दिलेली आहे किंवा त्या पद्धतीची चर्चा त्या निमित्तानं केलेली आहे किंवा त्यांच्या ज्या मातृसंस्था आहेत त्या संस्थेमध्ये इलेक्शन लावून ज्या पद्धतीनं त्या त्रास दिलेला आहे, संस्थांना अडचणीत आणण्याचा जो प्रयत्न त्यांनी असेल किंवा त्यांच्या बगलबच्चांनी जो केलेला आहे ते मुळातच इथल्या बेचाळीस गावातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना ते पटलेलं नाही.
त्यामुळं किती जरी भावनिक साथ घातली तरी मला वाटते तसा काय फरक पडणार नाही.
मला त्यालाच लागून एक प्रश्न, त्या ठिकाणी तुम्ही सुद्धा कारखानदारीमध्ये अनेक वर्ष काम करताय. विठ्ठल परिवाराने घेतलेला पस्तीसशे रुपये जे काय विठ्ठल कारखान्याने दर ठरवला पस्तीसशे रुपये अचानक, त्याच्यावर राजकारण करताना आपल्याला त्या ठिकाणी madha विधानसभेमध्ये दिसतंय. तुम्ही त्या ठिकाणी एक संचालक म्हणून बघताय, तुम्हाला विश्वासात घेऊन त्या ठिकाणी ह्या दराची चर्चा वगैरे काय झाली होती?
नाही, तशा विश्वासात घेऊन तशा पद्धतीची काही चर्चा झाली नाही. हा निव्वळ मला वाटतं की निवडणुकीचा एक फारसा आहे म्हणून केलेला आहे. मान्य शे सर्वसामान्य शेतकऱ्याला दर मिळावा ह्या भावनेत सुद्धा मी आहे. मी आज एक स्वतंत्र एक तिथे एक एकच आपण संचालक म्हणून तिथं काम बघतोय. ज्या दिवशी आम्ही संचालक झालो, ज्यावेळेस त्यांनी चेअरमन पदाची सू सूत्र स्वीकारली, त्यावेळेस त्यांच्या जी भावना होती की सर्वसामान्य शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, त्या भावनेशी आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना फक्त एक निवडणूक पुरता आपण जे काय दर जाहीर करतोय किंवा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जे आपण कारखान्यासंदर्भातले निर्णय घेतोय त्याला आमचा विरोध राहील. कारण संस्था टिकणं ही फार महत्त्वाचं आहे. संस्था जर निवडणुकाचे निर्णय चुकीचे निर्णय झाले आणि उद्या त्या जर संस्थेला बाधा निर्माण झाली तर त्याच्यावर अवलंबून असणारे शेतकरी वर्ग असेल, कामगार असेल किंवा त्या संदर्भातले कार्यकर्ते असतील, त्या सर्वांना एक फार मोठी हानी या निमित्तानं होणार आहे. मग त्या भावनेपोटी आम्ही सांगतोच की आपण जुनी माणसं सांगायची की ऋण काढून सण करू नये, तशा पद्धतीनं कारखाना त्याची जर तशी कॅपेबिलिटी असेल त्या पद्धतीनं तिथं जर दर देऊ शकत असेल तर निश्चितपणे मान्य आहे. पण मला कुठेतरी इलेक्शनला लढायचं आहे आणि कुठेतरी लोकांना मला काहीतरी आश्वासन द्यायचं आहे, आमिष द्यायचं आहे.
त्या ठिकाणी आपण बघितलं बबनदादा शिंदे यांच्यासोबत असणारे का- काळेगड असेल, परिचारक गट यांची भूमिका कशा पद्धतीने आहे. तर आता ल- दोन तीन दिवसावर अतिशय संवेदनशील काळ राहिलाय, त्या काळात यांची भूमिका काय असणार आहे हे सुद्धा आपण लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती दाखवणार आहोत. तुर्तास तरी हा व्हिडिओ थांबूया. धन्यवाद.